नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या विषयावर अप्रतिम असे मराठी भाषण. चला तर मग पाहूया. सावित्रीबाई फुले. सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, थोरवी तुझी गाताना. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. आज तीन जानेवारी आपण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करत आहोत. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन, माझे त्रिवार वंदन. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या शिक्षिका, मुख्याध्यापिका, थोर समाज सुधारिका व कवयित्री होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकून स्त्री शिक्षणाचा पाया रचला. क्रांतिज्योती सावित्रीबाई व ज्योतिबांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. त्यांच्या या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. लोक त्यांच्यावर शेण, चिखल, दगड फेकत, पण त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी शिकवण्याचे काम चालूच ठेवले. त्यांनी गोरगरीब, अनाथ व विधवांना आधार दिला. सती, बालविवाह, केशोपन अशा वाईट प्रथांना त्यांनी विरोध केला. त्यांनी काव्यफुले, बावनकशी, सुबोध रत्नाकर सारखे काव्यसंग्रह लिहून समाज जागृती केली. त्यांनी स्त्रियांना साक्षर व्हा, निर्भर व्हा असा संदेश दिला. त्यांनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी आपले आयुष्य समर्पित केले. त्यांचा जन्मदिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. दुर्दैवाने सावित्रीबाई फुले यांनी दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी जगाचा शेवटचा निरोप घेतला.
त्यांचे कार्य समाजापुढे आजही आदर्श आहे. या महान क्रांतिज्योती तसेच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.